मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुले घरीच असल्यामुळे त्यांना सारखं काहीतरी वेगळं खायला किंवा प्यायला हवं असतं. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत जेली सरबत. हे जेली सरबत मुलांसाठी खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही हा जेली सरबत एकदा बनवून दिला तर नक्कीच तुमच्याकडे परत परत आवडीने मागणार. यासाठी आपल्याला जेली बनवत बसण्याची गरज नाही. हा सरबत जेवढा टेस्टी आहे तेवढाच बनवायलाही खूप सोपा आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी इथे अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतले आहे. पहिल्यांदा आपल्याला दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आली की गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि पळीने हलवून घ्यायचं. आता इथे मी 1/3 कप साखर घातली, म्हणजे पाव कपापेक्षा थोडी जास्त साखर आणि अर्धा कपापेक्षा थोडीशी कमी साखर. आता साखर विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये कस्टर्ड पावडर घालायची. एका बाउलमध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतली, त्यामध्ये थोडे दूध घातले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आता हे दुधामध्ये घालायचं. दुधामध्ये घालताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एकसारखं ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत आणि खाली भांड्याला लागणारही नाही. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. याला फॅन खाली थंड होण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं. दूध थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. मी इथं 1 चमचा सब्जा घेतलाय. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करायचं. सब्जा 3 ते 4 मिनिटातच फुलतो. आता आपण याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. आता इथं मी फलेरो जेली चॉकलेट वापरणार आहे. मी इथं 20 फलेरो जेली घेतलेले आहेत. आता हे पॅकेटमधून काढून घ्यायचं आणि सर्व फलेरोंना मधून एक कट द्यायची आणि एका फलेरोचे 2च भाग करायचे. सर्व फलेरो कट करून झाले आहेत. सब्जा आपला भिजलेला आहे आणि दूधसुद्धा थंड झालेलं आहे. आता या दुधामध्ये 3 ते 4 चमचे भिजवलेला सब्जा घालायचा आणि जेली घालायची. आता हे मिक्स करायचं आणि लगेच सर्व करायचं. तुम्हाला जर लगेच सर्व करायचं नसेल तर हे जेली न घालता फ्रीजमध्ये ठेवायचं आणि सर्व करताना जेली घालायच्या. तयार आहे आपला थंडगार जेली सरबत. माझ्या पद्धतीने फलेरोपासून इन्स्टंट जेली सरबत नक्की ट्राय करून बघा, मुलांना नक्कीच आवडणार. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.